थांब, हा व्हिडिओ स्किप करू नकोस, कारण आज मी तुला जे सांगणार आहे ते कदाचित तू आयुष्यभर ऐकलेलं नसेल. तू सगळं करत आहेस, मेहनत, धावपळ, संघर्ष. पण एक प्रश्न आहे, तू खरंच जगतोयस का? आज प्रत्येकजण धावत आहे. कोणी पैशामागे, कोणी नावामागे, कोणी लोक काय म्हणतील यामागे. सकाळ कधी होते आणि रात्र कधी होते हेच कळत नाही. मोठं घर हवंय, मोठी गाडी हवीय, मोठं आयुष्य हवंय. पण मन मात्र लहान लहान गोष्टींवर तुटतंय. रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर खरंच झोप लागते का? की डोळे मिटलेले असतात पण विचार जागे असतात? हेच का आयुष्य? मी एवढ्यासाठीच जन्म घेतलाय का? लोकांमध्ये हसतोस पण एकट्यात रडतोस आणि कोणी विचारलं तर म्हणतोस सगळं ठीक आहे. पैसा वाईट नाही, यश चुकीचं नाही, पण त्यासाठी स्वतःला हरवणं ही सर्वात मोठी चूक आहे. पैसा आयुष्य सोपं करतो, पण तो आयुष्य देत नाही. यश लोकांना दाखवतं, पण समाधान देत नाही. समाधान फक्त आतून येतं. तुला वाटतं देव उशीर करतो, पण खरं सांगायचं तर तो तुला घडवत असतो. प्रत्येक अडचण तुला मजबूत बनवण्यासाठी असते. प्रत्येक थांबा तयारी असते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जो धीर धरतो तोच पुढे जातो. आज एक निर्णय घे, कमी मिळालं तरी चालेल, पण शांत मिळालं पाहिजे. लोक काय म्हणतील यापेक्षा मन काय म्हणतं हे ऐक, कारण जे मन समाधानी आहे तेच खरंच श्रीमंत आहे. आज जर तू हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलास तर समज देवानेच तुला इथे आणलं. थांब, श्वास घे आणि स्वतःला सांग, मी पुरेसा आहे, माझं आयुष्य मौल्यवान आहे. श्री स्वामी समर्थ.